मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. कारणही तसंच आहे, या राशी परिवर्तनाचा संपूर्ण सजीव सृष्टीवरती विशेष करून मनुष्यावरती विशेष परिणाम जाणवतात. मग आज आपण मकर राशीच्या जातकांना याचे परिणाम कसे होणार आहेत ही माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्याचं निराकरण आपल्याला होत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी आहे, विवाहासाठी आम्ही मुलगा शोधतोय, मुलगी शोधतोय, स्थळच चांगलं मिळत नाही आहे आम्हाला. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती होत नाही आहे. वास्तुयोग कधी आहे, वाहनयोग कधी होईल माझ्या जीवनामध्ये? मी परदेशात राहावं की मायदेशी राहावं? जीवनामध्ये काही महत्त्वाचे निर्णय मला घ्यायचे आहेत, कशा प्रकारे मी ती घेऊ याचं मला आकलन होत नाही आहे. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी संपूर्णतः दूर होतील. मकर राशी, वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होत आहे, जे ते वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करत आहे. गुरु महाराजांचा राशी परिवर्तनाचा जो पुण्यकाळ आहे तो रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. मकर राशीच्या जातकांसाठी गुरु महाराज हे सुवर्ण पादाने येत आहे, परंतु फलप्राप्ती जी आहे ती चिंता देणारी आहे, आरोग्य पीडा देणारी आहे. मकर राशीच्या जातकांना गुरु महाराज हे सहाव्या स्थानात आहे. आरोग्याचे त्रास, छोटे मोठे दुखणे डोकं वर काढणे, त्याने त्रस्त होऊन जाणे, डॉक्टरांचा मार्ग धरलेलाच असणे, अध्यात्मात मन रमवावं लागेल हे विसरून चालता कामा नये.
याचबरोबर नोकरीत काही बदल जाणवत आहेत. नोकरीमध्ये आपण काम करून सुद्धा वरिष्ठांचा जाच, वरिष्ठांचा त्रास मकर राशीच्या लोकांना सहन करावा लागणार आहे. काय करावं गुरुजी, याला प्रतिउत्तर करावं का? थांबा, कामाकडे लक्ष द्या, कार्य गतीला खऱ्या अर्थानं मार्गाकडे न्या. तुमचं कार्य तुम्ही स्वतः पूर्ण करा. कोण काय म्हणतं याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जर आपण ही गोष्ट टाळली, जर आपण या विषयामध्ये माघार घेतली तर खऱ्या अर्थानं आपण आपल्या मार्गाकडे क्रमण कराल. प्रतिउत्तर, उत्तराला उत्तर, प्रश्नाला उत्तर जर आपण करत राहिला तर आपल्याला त्या कामावरून पदच्युत व्हावं लागेल, काम सोडावं लागेल, त्याची तीव्रता तुम्हाला जाणवणार आहे. गोड बोलून काम पूर्ण करून घ्या, म्हणजे खऱ्या अर्थानं येणाऱ्या संकटांना, अडचणींना तुम्हाला थांबवता येईल. षष्ठ स्थानातला गुरु आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांकडनं विरोध दर्शवतो. याच बरोबर आपली एखादी महत्त्वाची वस्तू चोरीला जाणे, गहाळ होणे, फसवणूक होणे, गाडी वाहन जपून चालवा, आर्थिक व्यवहार करताना जपून करा, कर्ज शक्यतो काढू नका, ऋण कर्ज फेडलं जात नाही या कालखंडामध्ये. गुरु महाराजांना तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अमृत दृष्टी आहेत. निर्जीव गोष्टीला सुद्धा सजीव करण्याची ताकद त्या दृष्टींमध्ये आहे. गुरु महाराजांनी षष्ठ स्थानातनं आपली पंचम दृष्टी दशमावरती टाकली आहे. कार्याला गतीला ओघ दिलाय. कार्य तुम्ही करत राहणार आहात, कार्यामध्ये कमतरता नाहीये, कामाचं श्रेय दुसरा घेतोय म्हणून मानसिक त्रास आहे, दुर्लक्ष करा. नियती निश्चित करते आहे, लिहिते आहे. चांगल्या केलेल्या कामाला कधीही वाईट अडथळे ठरत नाही, ठरले तरी एक दिवस सत्याचा विजय होतो हे विसरून चालता कामा नये. मोठं पद जरी मिळालं, जबाबदारीचं, त्रासाचं, अडचणीचं मिळेल, त्यातनं मार्ग काढा, त्यातनं पुढे जा, मग तुम्ही खऱ्या अर्थानं यशाकडे जा. याचबरोबर गुरु महाराजांनी आपली सप्तम दृष्टी ही षष्टात्न व्ययावरती टाकलेली आहे. खर्च अतोनात प्रमाणे खर्च होणार आहे, कमाई कमी, खर्च जास्त. अनेक प्रकारच्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी, थोडासा खर्च तिथे जास्त खर्च होणार आहे. एक गोष्ट परत परत करावी लागणार आहे. नाही होऊ द्यायचं ना, विचारपूर्वक निर्णय घ्या, जपून पाऊल टाका. हे ज्योतिषशास्त्र मकर राशीच्या जातकांना सांगताय.
उन्हाळा पावसाळा असतो ना, आज चांगले दिवस आहे, उद्याच्या दिवसाचा विचार करावा लागेल. उद्याच्याही विचारानं आपल्याला पुढे पाऊल टाकावं लागेल. शक्यतो वास्तू घेणं, वाहन घेणं टाळावं. तिथे फसवणूक अडवणूक होऊ शकते, चुकीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. घेतलंच तर डॉक्युमेंट्स बघून घ्या, कागदपत्र वकिलाला दाखवून घ्या, ते तुमच्यासाठी योग्य आहे. गुरु महाराजांची नवम दृष्टी षष्ठात न धनावरती जाते आहे. आर्थिक स्थितीचा ओघ चालू असणार आहे. पैशाचे प्रश्न मार्गी लागणार आहेत, परंतु आलेला पैसा सांभाळता आला पाहिजे, टिकवता आला पाहिजे, चांगल्या कामासाठी खर्च करता आला पाहिजे, परिवारासाठी खर्च करता आला पाहिजे. परिवाराला एकत्रित घेऊन राहावं लागणार आहे. मातुल घराण्याच्या लोकांची विशेष तुम्हाला मदत, सहकार्य या सगळ्या कालखंडामध्ये लाभेल. पार्टनरशिपमधल्या व्यवसायाला शक्यतो तुम्ही टाळलेलं, थांबवलेलं बरं असणार आहे. व्यापार उद्योगात स्वतः उभं केलेलं, स्वतः निर्माण केलेलं व्यवसायातील कार्यक्षेत्र अतिशय उत्तम, लाभदायक आणि चांगलं असणार आहे. हे विसरून चालता कामा नये. सुवर्णपादान फल चिंतादायक आहे. ज्या दिवशी गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होतं या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र गरिबांना दान करा किंवा आपल्या गुरुजींना दान करा, अन्न दान करा. त्यामध्ये विशेष करून पिवळ्या रंगाची मिठाई असणं आवश्यक आहे. याचबरोबर एखाद्या पानपोईची व्यवस्था करा. उन्हाळ्याचे दिवस होत आहे. या पृथ्वीवरती तीन प्रकारचे श्रेष्ठ दान सांगितले आहेत. जलम अन्नम सुभाषितम, पाणी, अन्न आणि चांगलं बोलणं. गुरुजींद्वारे गुरुमंत्राचा जप करून घ्या, त्याचं हवन करा, अभिषेक पूजा करा. या दिवशी मंदिरात जाऊन, नसेल शक्य तर घरी ओम बृहस्पतये नमः मंत्राचं पठन करा, नक्की आपली तीव्रता कमी होईल. एका पिंपळाच्या वृक्षाची लागवड करा, दर गुरुवारी त्याला प्रदक्षिणा करा, सात एक अगरबत्ती लावा, तिथेच बसून गुरुमंत्राचा जप करा. नक्की तुमच्या आरोग्याचे त्रास कमी होईल, जुने दुखणे तुमचे दूर होतील आणि उत्साह वाढल्याशिवाय राहणार नाहीये. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.